कधीपासून आहे ते सगळं सांगा आता.
140 वर्षापासून हा धंदा आहे आपला. एक समाजाची सेवा करायची फक्त.
सगळ्या प्रकारची दळणं दळता?
सगळ्या प्रकारची. आणि आता फक्त उपवासाचच.
कधी? नवरात्रामुळं?
नवरात्रामुळं संपूर्ण उपवास.
सध्या बाजरी ज्वारी बंद.
ते बंद. गहू बाजरी ज्वारी बंद, फक्त खारी खोबरं आणि उपवास एवढंच. संपूर्ण तालुक्यातून आहे ना, वाड्यातोड्यातून आहे ना भाविक येतात संपूर्ण. समक्ष सगळ्यांना समक्ष द्यायचे, ठेवून नाही घ्यायचं.
कुठल्या कुठल्या प्रकारची दळणं आहे सध्या उपवासाची?
साबुदाणा, राजगिरा आणि भगर.
दिवसाला किती दळण होतं साधारणपणे या उपवासाचे?
2000 किलोच्या पुढं रोज.
होय. किती स्टाफ किती आहे तुमचा?
स्टाफ 8 जणांचा स्टाफ आहे.
घरातली सगळी माणसं काम करतात?
आता घरातलेच 5-6 जण तर राबतात ते. सगळेजण राबतात.
किती वर्ष झाली?
140.
140.
लाईट नसलं तरी जनरेटर आपण जनरेटरवरती काढून देतो.
हा ना, नाही, पूर्वी कसं होतं, सुरुवात कशी होती?
सुरुवात रस्टन ऑइल इंजिन.
इंजिनच होतं.
लाईट नव्हती त्यावेळेस.
बरं.
रस्टन ऑइल इंजिन होतं.
हा.
त्यावेळेस भुईमुगाच्या शेंगा म्हणजे ऑइल मिल होती.
हा.
पण आता जसं सूर्यफूल आलं तसं आपलं शेंगदाणा तेल बंद झालं.
आता किती या युनिट किती आहे ते?
हा, एकूण 22 मशीन आहेत.
आता किती युनिट आहेत मशीन?
22.
22 सगळ्या चालू आहेत?
सगळ्या प्रकारच्या. जे साखर येतं, साबुदाणा, साखर, तूर, मूग, हरभरा याची डाळ बनवायची. नंतर खाली खोबरं, शेंगदाणे, शेंगदाण्याचा कूट करून मिळतो. तसंच धान्य साफ करायचं असेल, गहू साफ करायचं, ज्वारी साफ करायचं,
हां हां.
त्याची पण संपूर्ण व्यवस्था.
काय म्हणता तुम्ही? कुठून आले तुम्ही? राजगुरुनगरमधून. काय नाव?
विमल गोविंद गायकवाड.
गायकवाड. काय म्हणतात?
35 वर्ष इथंच जायला, तर दुसरीकडे जात नाही कधी.
हा ना, घरातले सगळी दळणं इथंच दळता, उपवासाची पण? बरं बरं. तुम्ही कुठून आले? चव्हाण माळ्यात. काय नाव? राक्षे. तुम्ही इथे दळायला?
बाहेर जास्त, बाहेर बाहेर जा तिकडून. बाहेर जा तिकडे, ए, बाहेर जा.
बाबा, कुठून आले? खरपुडी. काय नाव? काय दळायला आणलं? वरई आणि साबुदाणा. कुठून आले? काय नाव?
दीपाली सुरेश. दीपाली सुरेश कोबल.
कोबल. कानेवाडीचे आहे काय? कुठून आले?
काळ्याची जोडीवरून.
नाव सांगा.
कैलास काळे.
काय आणलं दळायला?
हे उपवासाचं.
काय?
हे राजगिरा, भगर, साबुदाणे.
फक्त उपवासाच्या वेळेलाच येतं ना?
हो, फक्त उपवासाच्या वेळेस.
चालेल. तुम्ही बाबा? कारेगाव. कारेगाव, आंबेगाव तालुका. नेहमी येता का? म्हणजे नवरात्राच्या वेळेला. आजी तुम्ही?
मी चाललीच आहे सांडभोर.
हा का, बरं बरं. राजगुरुनगरच्या?
राजगुरुनगर.
चालेल.